द ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल द्वारलीचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. एंजल इंग्लिश स्कूल आणि आदर्श इंग्लिश हायस्कूलचे प्रेसिडेंट सुरेश म्हात्रे आणि समीक्षा सुरेश म्हात्रे यांच्या उपस्थितीत स्नेहसंमेलन संपन्न. CNM educational and charitable ट्रस्टच्या द ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन द्वारली येथे पार पडले. या शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांना वर्षभराच्या मेहनतीच्या त्यांच्या कलागुणांबाबत मुख्य अतिथी यांच्या हस्ते गौरविण्यात आले. द ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या मुलांना गेले 3 महिने मेहनत करून सराव केलेले सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी सादर केले. या कार्यक्रमाला CNM educational and charitable ट्रस्टच्या द ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलचे ट्रस्टी, मॅनेजमेंट आणि शिक्षक, पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. आपल्या मुख्य अतिथी म्हणून भाषणामध्ये सुरेश म्हात्रे सरांनी कार्यक्रमाला उपस्थित मॅनेजमेंटचे आभार मानून 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांच्या खाजगी क्लासेसबाबत, त्याचप्रमाणे NEP new education policy 2020 बाबत विद्यार्थी आणि पालक वर्गाला मार्गदर्शन केले.
आज मला अभिमान वाटतोय आहे किंवा मी भाग्यशाली समजेन की आज ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलने मला इथे चीफ गेस्ट म्हणून आमंत्रित केले, त्याबद्दल मी संस्थेचे आभार व्यक्त करतो. थोड्या वेळापूर्वी तुम्ही पाहिलं असेल, इथे एक क्लिप येथे लावलेली होती की हा जो कार्यक्रम आहे, एवढ्या मोठ्या स्वरूपात कार्यक्रम येथे साजरा होत आहे, हा कार्यक्रम हा 1-2 दिवसाची मेहनत नाही आहे, तर जवळजवळ त्याला 2 ते 3 महिन्याची मेहनत आहे. हे सर्वांनी पाहिलं असेल आणि त्या क्लिपच्या माध्यमातून सुद्धा पाहिलं असेल. 2 ते 3 महिन्याची मेहनत घेतल्यानंतर या स्वरूपाचा कार्यक्रम आपण पाहू शकतो. एवढी मेहनत त्याच्या मागे असते, त्या विद्यार्थ्यांची, त्या शिक्षकांची, त्या मॅनेजमेंटची. आणि मला वाटतं बऱ्याच गेल्या 2 महिन्यापासून कदाचित ते शांत झोपलेले सुद्धा नसतील. मी त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी किंवा शिक्षकांसाठी किंवा मॅनेजमेंटसाठी मी एवढेच म्हणणार आहेत ना त्यांच्यासाठी की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, मेहनत करने वालों की कभी हार नहीं होती. तर सर्वांनी या शिक्षकांसाठी, स्टुडंटसाठी आणि मॅनेजमेंटसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत, ज्यांनी एवढी आपली मेहनत घडवलेली आहे. मी इथूनच स्थानिक इथलाच असल्याकारणाने, मीही शैक्षणिक क्षेत्रात असल्याकारणाने, मीही शाळा सुरू चालवत असल्या कारणानं मला याची चांगली जाणीव आहे की या संपूर्ण रोडवर, हा जो तुम्ही रोड पाहत आहात श्रीमनंद रोड, याच्यावर 8 ते 10 शाळा आहेत.
या 8 ते 10 शाळांमध्ये जवळजवळ प्रत्येक शाळेत माझी भेट झालेली आहे. प्रत्येक शाळेला मी जवळून पाहत आहे आणि मी एवढंच विश्वासानं तुम्हाला सांगू इच्छितो, या प्रत्येक शाळेत आणि या शाळेत फरक एवढा एवढा छान आहे की तुम्ही कोणत्याही शाळेत जा की तेथे कधी कधी मॅनेजमेंट सुद्धा उपस्थित नसतात. पूर्णतः अवलंबून त्या टीचिंग आणि नॉन टीचिंगवर असतं. मी पहिली अशी शाळा बघितलेली आहे, तेव्हा माझी शाळा सुद्धा तशी नाही, पहिली अशी शाळा बघितली जिथे फादर, मदर आणि डॉटर तिघेही इन्व्हॉल्व आहेत. आणि थोड्या वेळापूर्वी मी बघितलं, एक गाणं छत्रपती शिवाजी महाराजांवर होते, ते त्यांचा मुलगा सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल करतो, म्हणजे चौघेही इन्व्हॉल्व आहेत. अशा शाळेमध्ये तुमची मुलं शिकत आहेत तर याचा तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की आपण निवडलेली शाळा ही योग्यच आहे आणि आपल्या मुलांचं भविष्य भविष्य हा योग्य हातातच गेलेला आहे. मी स्वतः यांना जवळून पाहतोय. जयेंद्र सर माझे मित्र आहेत. मी नेहमी शाळेत येत असतो, आम्ही एकमेकांना सांगत असतो, शैक्षणिक गोष्टी होत असतात किंवा शाळेच्या प्रगतीबद्दल चर्चा होत असते. पण मी नेहमी बघत असतो की आजपर्यंत त्यांच्या घरी कधी गेलो नाही. मी सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी 6 पर्यंत कधीही यांना विचारलं, कुठे आहात तर शाळेत आहे, कुठे आहात तर शाळेत आहेत. पूर्ण दिवस शाळेत असतात, पूर्ण दिवस. याचा स्पष्ट संकेत आहे की आपली जी शाळा आहे ही चांगल्या प्रगतीपथाला जाण्याशिवाय राहू शकत नाही. खरोखर मानलं तर एवढ्या छान शाळेत तुमची मुलं शिकत आहेत तर तुम्हाला याचा खरोखर अभिमान वाटला पाहिजे. मला कौतुक करावं असं वाटतं कनिष्काचं. कनिष्काला तुम्ही ओळखत असाल, कनिष्का ही सरांची मुलगी आहे. कनिष्काबद्दल एवढंच म्हणेल, ही मुलगी सहावीला आहे, सिक्सला आहे आणि सिक्सला असून सुद्धा एवढं छान ते अँकरिंग करते, एवढं छान अँकरिंग करते. काल सुद्धा मी क्लिपमध्ये बघितलं, अँकरिंग करत होती छान. आज सुद्धा तिचं इन्व्हॉल्वमेंट आहे, एवढं छान अँकरिंग करते. त्याचा खरोखर एक पालक म्हणून त्यांना अभिमान असेल आणि आम्हाला सुद्धा एक शिक्षक म्हणून तिचा अभिमान आहे. आताच एक नुकतंच केडीएमसी मध्ये एक वक्तृत्व स्पर्धा झाली, ज्याच्यामध्ये कनिष्का थर्ड आलेली आहे पूर्ण केडीएमसी मध्ये. तिच्यासाठी जोरात टाळ्या व्हायला पाहिजे. अजून एक तिच्याबद्दल मी सांगू इच्छितो, एक द्रोणा फाउंडेशन ट्रस्ट आहे, ज्या माध्यमातून प्रत्येक वर्षी वक्तृत्व स्पर्धा होतात, महावक्तृत्व स्पर्धा, जे 6 तालुक्यामध्ये ज्याचं आयोजन केलं जातं. 6 तालुक्यामध्ये, अर्थात आपण अंबरनाथ तालुक्यामध्ये आहोत, तर अंबरनाथ तालुक्यात सुद्धा ते आयोजन आहे 6 तालुक्यांमध्ये. त्याची पद्धत अशी असते की या 6 तालुक्यांमध्ये टॉप 10 निवडले जातात आणि मग हे टॉप 10 प्रत्येक तालुक्यात घेऊन टोटल 60 झाले, 60 झाले. या 60 विजेत्यांमध्ये म्हणजे स्पर्धकांमध्ये पुन्हा एक महाअंतिम फेरी होते आणि मग जी महाअंतिम फेरी जो फर्स्ट येईल त्याला 1 लाख रुपये प्राईज असतो, सेकंड येईल त्याला 50,000 प्राईज असते आणि थर्ड येईल त्याला 25,000 असतात. तुम्हाला सांगण्याचं कारण एवढंच आहे, कनिष्का ही त्या टॉप 10 मध्ये आलेली आहे. याच्या पुढची गोष्ट सांगतो, त्या टॉप 10 मध्ये जो फर्स्ट आहे, ही फर्स्ट सुद्धा कनिष्काच आहे. म्हणजे पूर्ण अंबरनाथ तालुक्यामध्ये फर्स्ट येणारी मुलगी ही कनिष्का. NEP 2020 तुम्हाला ऐकलं असेल? नाही ऐकलं? ओके. आता एक नवीन पॉलिसी आली म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020, ज्याच्यामध्ये आता पूर्वीपासून तुम्हाला सर्वांनाच माहित असेल, 10+2 प्रोग्राम होता. 10+2 प्रोग्रामचा अर्थ काय होत आहे? 10वी 12वी, 10वी 12वी, 10+2 प्रोग्राम. त्या प्रोग्राममध्ये बदल झालेला आहे आता. आता नेक्स्ट इयर पासून ट्रेनिंग सुरू आहे. 5+3+3+4 हा फॉर्म्युला आलेला आहे. 5+3+3+4, 5 फाउंडेशन स्टेजमध्ये सांगतो तुम्हाला मी, पण पूर्ण नाही सांगत, कारण आता ही ती वेळ नाही आहे. टीचर्स तुम्हाला सांगतील. 5 3 3 4. 5 म्हणजे nursery, junior, senior, first, second, third, fourth, fifth, right, 6, 7, 8 आणि पुढे मग 9, 10, 11, 12. 5 3 3 4 हा प्रोग्राम आहे. याच्यामध्ये फर्स्ट स्टेज जी आहे याला म्हणतात foundation stage. Foundation stage, okay. या फाउंडेशन स्टेजची गंमत अशी आहे, तुम्हाला माहीत असेल नसेल, 5 वर्षासाठी मुलं जातील शाळेत, ज्याच्यामध्ये no book, no uniform, no exam. तुमची एक्झामच 5 वर्ष नाहीये. युनिफॉर्म तुम्ही घाला जर नका घालू, तुम्ही सिव्हिलचा काही अडचण नाहीये, बुक सुद्धा तिथे असतील नसतील. असा तो प्रोग्राम आहे. म्हणजे 5 वर्षासाठी पुढच्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आम्ही सर्वांनी ती वाचली, त्याच्यात काही प्रमाणात चुका आणि भरपूर प्रमाणात ऍक्च्युली चांगल्या गोष्टी आहेत. म्हणजे आताची जी पॉलिसी आहे त्याच्यापेक्षा ती दुपटीनं चांगली आहे नवीन पॉलिसी. म्हणजे शेवटचा टप्पा फक्त एवढाच आहे, असंच आहे त्याच्यामध्ये 5 वर्षामध्ये खेलो कूदो पढो, बस एवढाच 5 वर्षासाठी. आता असो, तुम्ही सर्व आलात आणि या भरपूर संख्येनं आलात म्हणून हा प्रोग्राम एवढा मोठा होतो, हे महत्वाचं आहे. म्हणून तुमच्यासाठी ही जोरात टाळ्या सर्वांनी स्वतःसाठी स्वतः वाजवायचे. आणि मी येथे
KDMC मध्ये तिसरा क्रमांक आणि अंबरनाथ तालुक्यातील वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आलेल्या कनिष्काला पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष जयेंद्र म्हात्रे, सचिव करिश्मा म्हात्रे, मुख्याध्यापक सायली इनामदारसह मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. शरद शिंदेसह संदेश दाभणे, Aadiraj Media, कल्याण.